विधानसभा निवडणुकीच्या आज बरेच दिवस राजेश पाटील मला इकडं दौऱ्यावर बोलत होते मला तटकरे साहेबांना आणि मुश्रीफ साहेबांना परंतु आपल्याला माहिती आहे काही ना, ना काही वेगवेगळ्या कामाच्या निमित्ताने येता येत नव्हतं आत्ताही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पासष्टावा गौरवशाली महाराष्ट्र हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे काल आमचा पहिला दिवस होता आज पण दुसरा दिवस आहे उद्या तिसरा पर्वाचा होता वेगवेगळ्या मान्यवरांचा आम्ही सत्कार करतोय पूर्वी जे जे आजपर्यंत महाराष्ट्रात साधू संत होऊन गेले त्या साधू संतांची माहिती आम्ही तिथं एक प्रदर्शन भरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत भारतभूषण आपले भारतरत्न नंतर महाराष्ट्रभूषण आणि ज्ञानपीठ असं मान्यवरांना आपल्या महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना मिळालेलं आहे त्यांची पण इतंबूत माहिती आहे त्याच्यानंतर स्वा आपला जो संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला त्यामधले देखील कुठले वृत्तपत्र काय करत होते त्याच्यामध्ये आत्रेंची भूमिका काय होती एस एम जोशींची भूमिका काय होती उत्तमराव पाटलांची भूमिका काय होती शाहीर शाहिरांची भूमिका काय होती वेग अशा अनेक मान्यवरांची सगळी तिथं माहिती आणि वेगवेगळ्या महापुरुषांचे दस्तऐवज वगैरे त्यांची पत्रं साहेबांची पत्रं अशा खूप काही माहिती तिथं आम्ही दिलेल्या आहेत की नवीन पिढीला पण त्या लक्षामध्ये याव्यात काही अतिशय उत्तम प्रकारचे जे चित्रकार आहेत त्यांचे पेंटिंग नंतर तुमचे वेगवेगळे कलाकार जे आहेत त्यांचा मूर्तिकार कलाकार म्हणण्यापेक्षा मूर्तिकार त्यांनी बनवलेल्या मूर्त्या त्याचा खूप चांगला कार्यक्रम आम्ही तिथं ठेवलेला आहे महाराष्ट्रातल्या अनेक भागातली सगळ्या रिजनमधली तिथली तिथली पवित्र माती आम्ही आणि पवित्र पाणी हे तिथं आम्ही एकत्र करून त्याचा एक कार्यक्रम आम्ही केला अशा पद्धतीचा आमचा तो कार्यक्रम आहे आज पण इथला कार्यक्रम झाल्यानंतर मी परत जाणार एका गोष्टीचं दुःख आहे महायुतीला आम्हाला प्रचंड बहुमत महाराष्ट्रामध्ये मिळालं परंतु आमची चंदगड जी जागा दुर्दैवाने त्या ठिकाणी गेली इथं बंडखोर उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला आणि आम्ही इथली कामं करत केलेली होती राजेश पाटलांचं चा काम चांगलं होतं मी पण उपमुख्यमंत्री यांना त्यांनी जेवढी काही मदत करता येईल ती केली होती मुश्रीफ साहेब म्हणून पालकमंत्री यांना त्यांनी जे सहकार्य करायला पाहिजे होतं ते केलं होतं पण कुठंतरी आमचे कार्यकर्ते कमी पडले आम्ही कमी पडलो त्याच्यामुळं मतदारांनी सगळीकडे आम्हाला सपोर्ट केला तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं कोल्हापूरमध्ये एवढी एकमेव जागा गेली बाकी सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या असं साधारण झालं पण ठीक आहे पराभूत झाल्यानंतर खचून जायचं नसतं पुन्हा नव्या उमेदीनं सगळ्यांनी मिळून मिसळून काम करायचं असतं जरी उन्हाळा असला तरी देखील त्याच निमित्तानं मी माझी भूमिका कार्यकर्त्यांच्या पुढं शेतकऱ्यांच्या पुढं त्या बाबतीमध्ये मांडणार आहे आणि तो कार्यक्रम घेण्याच्याकरता निमित्त आहे खरं आता इतके दिवस होऊन गेले शंभर दिवस पण आम्हाला पूर्ण झाले त्याच्यामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटची स्पर्धा लावलेली आहे आणि त्याच्यातून काम कसं चांगलं होईल लोकांना सर्व्हिस कशी आम्हाला चांगली देता येईल आणि प्रत्येक अधिकाऱ्यांनी खालपासून वरपर्यंत सगळ्यांनी त्याचा रिझल्ट चांगले मिळण्याच्याकरता प्रयत्न करणं अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि आम्ही सातत्य ठेवणार आहोत म्हणजे आत्तापर्यंत आत्ता नाही थांबणार नाही पुढं पण ते आमचं चालू राहणार त्याच्यात जे चांगलं काम करतील त्यांना थोडं शाबासकीची थाप पाठीवर टाकणार आहे त्यांना सर्टिफिकेट देणार आहे त्यांना प्रोत्साहन देणार आहे जेणेकरून ज्यांना मिळालं नाही त्यांच्यात पण ईर्षा जागृत व्हावी त्यांनाही वाटावं की नाही आम्ही पण आपल्याला आपल्या डिपार्टमेंटला मिळवलं हो पाहिजे असं एकंदरीत एक पण काम आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मधी जम्मू काश्मीरमध्ये जी घटना घडली आणि त्याच्यात सत्तावीस लोकं निष्पाप आपल्या भारतीयांना स्वतःचे प्राण गमावं लागले काही कारण नाही पर्यटनाच्या निमित्तानं गेलं कोण लग्न झालं म्हणून हजीमला गेलं कोण आता आपण सुट्ट्या मिळाल्यात मुलांना मुलींना म्हणून फॅमिलीला घेऊन गेलं कोणी मित्रपरिवाराला घेऊन गेले सगळे आनंद घेत होते आपण अनेक टी व्ही चॅनलच्या वेगवेगळे जे काही क्लिपा बघितल्यात त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं परंतु त्या अतिरेक्यांनी के घात केला त्यांचा बदला घ्यायचा त्यांना सोडायचा नाही असं भारतीयांचं मत आहे माझं पण मत आहे आणि त्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब निश्चितपणे काही मार्ग काढतील ह्याबद्दल सर्वांना विश्वास आहे शेवटी अशा प्रकारचा प्रसंग येतो त्यावेळेस हो सगळे भारतीय जात पात भेदभाव धर्म सगळे सगळ्या बाजूला करतात आपण भारतीय आहोत आणि त्याच्यातून भारत काय कसा मजबूत आहे हा दाखवण्याचा प्रयत्न परंतु निष्पाप लोकांच्या घरामध्ये राहिलेल्या लोकांच्या पुढं काय प्रश्नचिन्ह उभे राहिले ते आम्ही महाराष्ट्रात जे घडलं ते जवळनं आम्ही पाहिलेलं आहे ते ऐकलेलं आहे त्यांना आम्ही काहींना भेटलेलो आहे आणि मग फुलला फुलाची पाकळी मला कळतं आहे की असं काही रक्कम देऊन काही गेलेली व्यक्ती परत येणार नाही पण करता घरातला माणूस गेल्यानंतर ते कुटुंब उघड्यावर पडतं त्याच्यामुळं त्यांच्या घरामध्ये मुलगा किंवा मुलगी तज्ञ असतील क्वालिफाईड असतील तर त्यांना कॉर्पोरेशनमध्ये किंवा त्यांना राज्य सरकारमध्ये कुठं नोकरी लावायची हाही निर्णय आम्ही घेतला तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा असतो आणि पन्नास लाख रुपये आम्ही पहिले पाच लाख रुपये दिले होते परंतु अलीकडच्या काळात पाच लाख रुपयामध्ये फार काही घडू शकत नाही म्हणून पन्नास लाख रुपयाची मदत ही त्यांच्या कुटुंबियांना देण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आपल्या सगळ्यांना पाहण्यात आला असेल अशा पद्धतीनं त्या साई फॅमिलीच्या मागा अख्खा महाराष्ट्र उभा आहे हा ह्या पद्धतीनं आम्हाला काम करायचं होतं ते केलं परंतु असा प्रसंग कुणाच्याच बाबतीत घटन ते घडू नये म्हणून देखील केंद्राने पावलं उचललेली आपण पाहिलं शंभर दिवस झाले पुढच्या शंभर दिवसासाठी काही धोरण निश्चित केले काही नियोजन केलं आहे मी सांगितलं ना आता जो शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला होता तो सगळ्यांना पहिल्यांदाच मिळालेला होता त्याच्यामुळे काही डिपार्टमेंटनी तो तितक्या गंभीरतेने घेतला नाही आता त्यांना लक्षात आलेला आहे की राज्याच्या प्रमुखांना मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सगळ्या मंत्रिमंडळाला हे करून पाहिजे आणि सचिवांच्या पण लक्षात आलेले म प्रधान सचिव असतील अमुसा असतील अतिरिक्त आपण मुख्य सचिव नंतर तुमचे सचिव असतील सगळ्यांच्या लक्षात आहे त्याच्यामुळं उलट आता सगळेजण अधिक चांगल्या पद्धतीनं काम करतील ज्यांना कमी मार्क्स मिळालेले ते जास्त मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करतो काय झालं पत्रकार मित्रांनो मी त्यावेळेस बोलता बोलता हे कुणी केलं ज्यांनी गायरानाच्या जमीन दाखवल्या ज्यांनी देवस्थानच्या जमीन दाखवल्या ज्यांनी दुसऱ्याच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या आता काही जर महाठग विक्री करताना पण सातबारा काढतात कुणाचं सातबारा दाखवतात आणि विक्री करतात किंवा एकच सात बारा दोन दोन तीन तीन चार चार लोकांना विकतात असले प्रसंग होतात म्हणून मी ह्या वर्गाला काहींनी आम्हाला चुना लावला म्हणलं तो काय लाईक लगेच बाकीच्यांनी चुना लावला चुना अरे मी शेतकरीचे बाळांनो त्याच्यावर शेतकऱ्यांना मी कसं असं म्हणेन शेतकऱ्यांच्याबद्दल बहिराजाच्याबद्दल आम्हाला अभिमानच आहे त्यांच्याकरता ए आयचा कार्यक्रम आम्ही खताची त्याच्यामध्ये बचत पाण्याची बचत पिकाचं उत्पादन वाढणं वगैरे वगैरे आम्ही ते सगळं आणतोय त्यांच्याकरता आणि म्हणून आता त्याच्यात आम्ही काही बदल केला आहे शेवटी कसं असतं चांगल्या भावनेने राज्य सरकार कुठलाही निर्णय घेत असतं आणि कार्यक्रम राबवत असतं धोरण राबवत असतं पण यदा कदाचित ते धोरण राबवत असताना काही महाठगांनी किंवा काही बनेल लोकांनी त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पळवाट काढली आणि त्यात करोडो रुपयाचं आपलं नुकसान झालं तर हा जनतेचा पैसा आहे हे उदळपट्टी करण्याचं काही कारण नाही आणि म्हणून आम्ही त्याच्यातनं दुसरा काही मार्ग काढला शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा देणारच आहोत परंतु वेगळी स्कीम आणलेली आहे ती आम्ही परवा कॅबिनेटला के मान्य केली मात्र यावरून आता विरोधक दावा करतायत की आम्ही दबाव आणला म्हणून तुम्हाला माहिती आहे पत्रकार मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणात विरोधक दबाव आणू शकतात दोनशे अडेतीसच्या विरोधात पन्नास विरोधक दबाव आणू शकतात नाही विषय संपला दुसरं केंद्र सरकार केंद्र सरकारमध्ये स्वतः नरेंद्र मोदी साहेब त्यांच्याबरोबर नितीश कुमारजी चंद्राबाबू नायडू एकनाथराव शिंदे साहेब चिराग पासवानजी असे एन डी एचे आम्ही सगळे घटक आमची संख्या कमी असल्यामुळे मी नाव घेतलं नाही यांची संख्या जरा जास्त आहे म्हणून या प्रमुखांची नावं मी घेतली आणि या सगळ्यांनी मिळून आज सरकारला पाठिंबा दिला आहे आम्हीच राष्ट्रपतींना भेटायला गेलो होतो राष्ट्रपतींनी पंतप्रधानांना बोलून शपथ दिली कारभार चाललेला आहे तुम्हाला असं वाटतं का देशाचे पंतप्रधान असं कुणाच्या दबावला हे करतील उलट अभिजात भाषेचा दर्जा इतके दिवस इतके राज्य केंद्रातली सरकार आली महाराष्ट्राच्या मराठी भाषेला कधी कधी अजि अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही मिळाला तो पंतप्रधानांनी दिला पण कौतुक केलं अभिनंदन केलं जनगणना मी पण आज पस्तीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय पत्रकार मित्रांनो ज्यावेळेस आम्हाला वेगवेगळे घटक भेटायला येतात येतात त्यावेळेस ते सांगतात आमची संख्या एवढी आहे आमची संख्या एवढी आहे आम्हाला हा अधिकार मिळाला पाहिजे हा आमचा हक्क आहे एवढी तरतूद आमच्याकरता झाली पाहिजे हे आता मोठ्या प्रमाणावर लोकं जागृत झालेले आहेत सुशिक्षित झालेले आहेत विचार करायला लागलेले आहेत आणि पूर्वीचा काळ आताचा काळ जमीन आसपासचा फरक पडला त्याच्यामुळं एकदा जात जातवार जनगणनाला झालीच पाहिजे नक्की कळेल की एस टी किती आहेत एस सी किती आहेत ओबीसी किती आहेत सर्वसाधारण किती आहेत अल्पसंख्याक किती आहेत अशा पद्धतीनं कळल्यानंतर आपल्याला पण अर्थसंकल्प ज्यावेळेस सरकार सादर करतं त्यावेळेस पण कुठल्या घटकावर अन्याय होऊ नये ही एक चांगली भावना आहे आणि त्या पद्धतीनं निर्णय घेतला आम्ही ट्विटवर स्वागत केलं आम्ही ट्विट केलं आम्ही प्रेस नोट काढली मी आत्ताच देतो पंतप्रधानांचं त्याबद्दल अभिनंदन करतो स्त्रीवादाचा प्रश्न येतच नाही नाहीतरी काँग्रेसचे इतके वर्षी सरकार होतं त्यावेळेस काय नाही केलं आता ते काढून उपयोग आहे नाही केलं त्यांनी म्हणून जनतेने त्यांना बाजूला केलं आणि यांच्याकडनं अपेक्षा आहेत त्याच्यावर लोक ते करतात आता मागं फेक नरेटिव्ह सेट केला लोकसभेला संविधान बदलणार संविधान बदलणार आरक्षण काढणार आरक्षण काढणार त्याचा फटका बसला ना बाबा आम्हाला आमचे फक्त सतरा आले त्यांची एकतीस आले जबरदस्त किंमत आम्ही मोजली पुन्हा आम्ही न खचून न जाता एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आणि सगळी आमची टीम आम्ही कामाला लागलो आणि एकदम लाडक्या बहिणींची योजना आणली तीन पाच साडेसात हॉस्पिटलला वीजमाफीची योजना आणली अशा अनेक ज्या गरजेच्या योजना होत्या त्या आणल्या लोकांना विश्वास दिला आम्ही संविधान बदलणार नाही बघा कुणी संविधान बदलतं का संविधानाचा उलट आदर केला संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली वेगवेगळे असे कार्यक्रम आम्ही घेतले पंतप्रधानांनी घेतले आणि आरक्षणाचा तर काही काढण्याचा संबंधच येत नाही जो गरीब वर्ग आहे जो मागासवर्ग आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे जोपर्यंत ते इतरांच्या बरोबरीनं येत नाही तोपर्यंत आरक्षण देणं नाहीतरी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण किती काळापुरतं द्यावं हे पहिलं सांगितलेलं होतं पण त्या काळापर्यंत त्यांना जे त्यावेळेस वाटत होतं ते साध्य झालं नाही आणि म्हणून राज्यकर्त्यांनी ते पुढं कंटिन्यू चालू ला आहे लाडक्या बहिणीचे पैसे नियोजन केले का दादा नियोजन केलेलं आहे बजेटमध्ये तरतूद केलेली आहे मला गेल्याच आठवड्यात आदिती तटकरेंनी महिला बालविकास मंत्र्यांनी आठवण केलेली होती लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कसे जातील ह्याचं जा, आपल्याकडं असणारे जे काही क्लास वन क्लास टू क्लास थ्री क्लास फोर असे सगळ्या वर्ग जो आहे त्यांचं वे वेळेमध्ये वे पेमेंट होणं आमच्या लाडक्या बहिणींचं वेळेत होणं पेमेंट मानधन त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन संजय गांधी निराधारचं वेळेमध्ये पेमेंट होणं श्रावण बाळाचं वेळेमध्ये प्रवे हे होणं पेमेंट होणं माझं दिव्यांगांचं वेळेमध्ये पेमेंट होणं अशा सगळ्या गोष्टी मागं तर यांनी विशेष सहाय्य डिपार्टमेंट सांभाळलेलं होतं त्यावेळेस यांनी काही रकमा पण वाढवून दिल्यापूर्वी बरेच वर्ष सहाशेच होतं नंतर हजार केलं नंतर दीड हजार केलं अशा पद्धतीनं त्याही घटकाला कसा न्याय मिळेल हा प्रयत्न आमचा काही काळजी करू नको काही तुझ त्याच्यावरून लढल का तिथं झेंडावंदन वंदन होतय आम्ही आढावा घेतोय निधी देतोय डीपीसीचा निधी आम्ही मुख्यमंत्र्यांनी एकनाथरावांनी दिलेला आहे तिथले कलेक्टर काम करतायत काही पत्रकार मित्रांनो काळजी करू नका नाही पण आज दादा संजय राऊजाने हो आदिती तत्करेंचं कौतुक केले आणि गावगुंड पालकमंत्री तिथं नको असं म्हणत आहे का तुम्ही इतरांची नावं घेऊन माझा वेळ घालू नका तुम्ही माझा काय प्रश्न विचारायचं त्याला मी उत्तर द्यायला बांधलेलं आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्या संदर्भात काही चर्चा सुरू झालेल्या आहेत तशा बातम्या अशा तुमच्याच बातम्या ऐकतो आहे सूत्रांच्या माहितीनुसार <laughs> ते सूत्र कोण आहे मला तर शोधायचं आहे बरोबर प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य मत स्वातंत्र्य विचार स्वातंत्र्य संविधाना दिलंय घटना दिलं त्याच्यावर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहेच ना त्याबद्दल मत काय त्याच्यामध्ये आमचं मत हेच आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा पासष्ट वर्षे झाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मंगलकलश आणून मी काल पण बोलताना सांगितलं आपलं अजून थोडंसं ते अधुरं राहिलं आहे का बेळगाव कारवार वगैरे तो सगळा भाग हे एक खंत सगळ्यांना आहे आपण ज्या चंदगड तालुक्यामध्ये आहोत तर त्या चंदगड तालुक्यात हे सरंजामच्या जमिनीचा खूप मोठा प्रश्न आहे तो गेला अनेक वर्षांपासूनचा काय आहे बघू आम्हाला द्या व्यवस्थित आम्ही त्याच्यातनं मार्ग काढायचा रेव्हेन्यू मिनिस्टरशी बोलू मागे असंच आपल्या कोकणातल्या जमिनीच्या बद्दलचं आहे म्हणजे खापरपंजोबाच्या नावावर हो आहे त्यानंतर आजोबाच्या झाली नाही मुलाच्या झाले नाही नातवाच्या झाली नाही असं ते सगळं झालेलं आहे ते, ते व्हायला पाहिजे म्हणून आम्ही जरा त्याच्याबद्दलचा आढावा घेतला होता आणि आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा संगणक करण्याचा अशा अनेक ए आयचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा सगळ्या गोष्टीचा वापर करून ज्याच्यातून काम सुरळीत योग्य पद्धतीनं पारदर्शक होईल ते करण्याचं धोरण हे राज्य सरकारनं विधानसभा निवडणुकी मी दिलं मी दिलं